बातमी पुण्याची आहे. पुण्यातले 50 पर्यटक अजूनही काश्मीरमध्येच अडकून आहेत आणि काश्मीरी नागरिकांनी मात्र या पुण्याच्या अडकलेल्या पर्यटकांची चांगलीच काळजी घेतलेली आहे. या नागरिकांनी या पर्यटकांना सुरक्षेची हमी दिलेली आहे. तसंच हा हल्ला थांबवण्याचा निर्णय पर्यटकांनी थांबण्याचा निर्णय जो आहे तो पर्यटकांनी स्वतःच घेतला होता असं सुद्धा सांगण्यात येत आहे.
650 लोकांसोबत आमचा कोऑर्डिनेशन झाला होता, जे काश्मीरमध्ये हा दुर्घटना झाल्यानंतर त्या ठिकाणी अडकले होते. त्यापैकी 600 लोक आत्तापर्यंत परत आलेले आहेत वेगवेगळे माध्यमातून. आपण जे फ्लाईट्स दिली होती त्याच्याद्वारे सुद्धा परत आलेले आहे. आता जवळपास 50 एक लोक जे आहेत ते काश्मीरमध्येच आहे, पण ते स्वेच्छाने त्या ठिकाणी आहे.
आपण पाहतोय जम्मू काश्मीरमध्ये पुण्यातले 50 पर्यटक अजूनही अडकलेले आहेत. मात्र या पर्यटकांना काश्मीरमधल्या स्थानिक नागरिकांनी आधार दिलेला आहे. त्यांची काळजी, सुरक्षेची हमी या काश्मीरी नागरिकांनी घेतलेली आहे असं समजतंय. तर याच संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे पुण्याचे प्रतिनिधी रोहन कदम आमच्यासोबत आहेत. तर रोहन, 50 पर्यटक जवळपास पुण्यातले अडकलेले आहेत. काय माहिती मिळते त्यांच्याबद्दल आणि सध्या हे पर्यटक जम्मू काश्मीरच्या कोणत्या भागात आहेत?
स्नेहा, खरं तर ज्यावेळेस संपूर्ण हा पहलगामचा हल्ला झाला आणि या हल्ल्यानंतर दुसऱ्या दिवशी पुण्याचे जिल्हाधिकारी असणारा जितेंद्र डुडे यांनी पुणे शहर आणि पुणे जिल्ह्यामध्ये नेमके किती प्रवासी पर्यटक जे आहेत ते काश्मीरला फिरायला गेलेले आहेत किंवा काश्मीरमध्ये आहेत याची माहिती मागवली आणि त्यानंतर पहिल्या 2 दिवसामध्ये साधारणतः 664 668 जणांची नावं आणि त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर जे आहेत ते जिल्हाधिकाऱ्यांना मिळाले आणि त्यानंतर त्यांनी त्यांना पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये, पुण्यामध्ये आणि पुणे जिल्ह्यातील इतर गावांमध्ये जिथे जिथे ते राहावयास आहे तिथे आणण्याची व्यवस्था करायला सुरुवात केली आणि साधारणतः काल रात्रीपर्यंत 600 पेक्षा काही जास्त नागरिकांना आणण्यामध्ये पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना आणि प्रशासनाला जे आहे ते यश आलेलं आहे. परंतु अजूनही 50 जण जे आहेत ते काश्मीरमध्ये असल्याची माहिती जी आहे ती जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिलेली आहे. परंतु या सगळ्यांशी संपर्क झालेला आहे. त्या लोकांना अजूनही काश्मीरमध्ये राहायचं आहे, काश्मीरमध्ये त्यांना सुरक्षित वाटतंय आणि काश्मीरी लोकांनी त्यांची व्यवस्थित व्यवस्था केलेली आहे आणि त्यांना सेफ वाटतंय असं जे आहे ते जितेंद्र डुडी यांना या लोकांनी जे आहे 50 पेक्षा काही जास्त लोकांनी जे आहे ते सांगितलेलं आहे. त्यामुळे ते तिथेच काही दिवस राहणार असल्याचं, फिरणार असल्याचं समजतंय. काही लोक जे आहेत ते साधारणतः आज संध्याकाळपर्यंत त्यातले परत माघारी येणार आहे, कारण का त्यांचं बुकिंग 29 तारखेचं आजचं आहे, त्यामुळे ते लोक पाठीमागे येणार आहेत. त्यामुळे काश्मीरमध्ये विविध ठिकाणी जे आहेत ते सगळेजण फिरायला गेलेले होते आणि त्यातील जवळपास 600 पेक्षा काही जास्त नागरिकांना पुन्हा महाराष्ट्रामध्ये पुण्यामध्ये आणण्यामध्ये प्रशासनाला यश आलेलं आहे. तर 50 नागरिक अजूनही काश्मीरमध्ये आहेत आणि त्यांना काश्मीरी नागरिकांनी जे आहे ते सांभाळून घेतलेलं आहे. काश्मीर नागरिकांनी त्यांना दिलासा दिलेला आहे आणि तुम्हाला काही होणार नाही अशा प्रकारचा विश्वास जो आहे तो काश्मीर नागरिकांनी त्याला दिला असल्याचं जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी काही वेळापूर्वी माध्यमांना स्पष्ट केलेलं आहे. तर बाकीचे जेही उर्वरित आहेत त्यातील काही जण जे आहेत ते आज संध्याकाळपर्यंत पुण्यामध्ये परतणार असल्याची देखील माहिती जितेंद्र डुडी यांनी दिलेली पाहायला मिळते. स्नेहा.
धन्यवाद रोहन या सगळ्या माहितीबद्दल.